नमस्कार मित्रांनो, welcome back to the channel. या व्हिडिओमध्ये आज आपण म्युच्युअल फंड म्हणजे काय हे साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्ही अजूनही म्युच्युअल फंडात पैसे गुंतवले नसतील तर तुमच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण तुम्हाला माहीत नसलेल्या बऱ्याच छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी यातून तुम्हाला नक्कीच समजतील. चला तर मग बघूयात की म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे ते. मला खात्री आहे तुम्ही बँक आणि पोस्ट ऑफिसमध्ये नक्कीच पैसे गुंतवले असतील. तिथले व्यवहार कसे होतात याची तुम्हाला कल्पना असेलच. बँकेमध्ये, पोस्ट ऑफिसमध्ये जेव्हा तुम्ही पैसे डिपॉझिट करता त्यावर तुम्हाला एक फिक्स्ड म्हणजेच ठराविक रिटर्न मिळतो, ज्याला आपण फिक्स्ड डिपॉझिट असं म्हणतो. हा रिटर्न सरकारने ठरवून दिलेला असतो. एकदा का पैसे डिपॉझिट झाले की मग तो रिटर्न बदलत नाही. सध्याच्या काळात तो अंदाजे जवळजवळ 7% आहे. म्हणजेच तुम्ही जर 1 लाख रुपये बँकेमध्ये गुंतवले तर तुम्हाला एका वर्षामध्ये साधारणतः 7,000 रुपये वगैरे मिळतात. तर म्युच्युअल फंड सुद्धा तुम्ही असं कन्सिडर करू शकता की बँकेसारखीच एक संस्था आहे, एक आर्थिक संस्था आहे, ज्याला आपण म्युच्युअल फंडच्या भाषेमध्ये ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असं म्हणतो. तिलाच AMC असं देखील म्हणतात. तर या ॲसेट मॅनेजमेंट कंपनीकडे आपण गुंतवणुकीसाठी पैसे जमा करतो. AMC तुमचे पैसे घेते आणि ते स्टॉक मार्केटमध्ये गुंतवते किंवा मग कधी कधी प्रायव्हेट कॉर्पोरेट्सच्या किंवा सरकारच्या रोख्यांमध्ये, ज्याला आपण बॉन्ड्स म्हणतात, त्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करते. आपण हे नीटपणे एका उदाहरणाने समजून घेऊ, म्हणजे तुम्हाला चांगलं समजून येईल. आपण उदाहरणासाठी HDFC asset management company घेऊयात. समजा आज या HDFC AMC एक नवीन फंड सुरू करायचं ठरवलं, ज्याचं नाव त्यांनी let us say HDFC Young India Fund असं ठेवलं. असे जेव्हा नवीन फंड लॉन्च होतात तेव्हा त्याला न्यू फंड ऑफर किंवा NFO असं म्हणतात. या फंडसाठी HDFC AMC मग गुंतवणूकदारांकडून पैसे जमा करते. या नव्या फंडाची खरेदीची किंमत 10 रुपये प्रति युनिट असते. यालाच आपण नेट ॲसेट व्हॅल्यू किंवा NAV असं म्हणतो. सगळ्याच NFO ची NAV ही 10 रुपयेच असते. म्हणजे न्यू फंड ऑफर लॉन्च झाली की त्याची नेट ॲसेट व्हॅल्यू ही 10 रुपयेच असते. म्हणजे जर तुम्ही 1 लाख रुपये गुंतवले तर तुम्हाला या फंडाचे 10,000 युनिट्स मिळतात.
मग या फंडामध्ये कोणी 1000 रुपये गुंतवतं, कोणी 10,000 रुपये गुंतवतं, कोणी 1 लाख रुपये गुंतवतं. असे खूप सारे लोक या फंडमध्ये इन्व्हेस्ट करतात. असे करून समजा या फंडाकडे आता 1000 करोड रुपये जमा झाले. हे सारे पैसे या फंडच्या अकाउंटमध्ये जमा होतात. मग हा फंड हे सगळे पैसे स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. त्यासाठी या फंडकडे एक फंड मॅनेजर असतो. त्याची एक रिसर्च अनालिस्टची टीम असते. हा फंड मॅनेजर आणि त्याची टीम मग मार्केटचा रिसर्च करते, अभ्यास करते आणि हे मग पैसे कोणत्या कंपन्यामध्ये कशा प्रकारे गुंतवायचे हे ठरवते. समजा त्यांनी असं ठरवलं की हे पैसे आम्हाला 50 कंपन्यामध्ये गुंतवायचे आहेत. मग हे 1000 करोड रुपये या 50 कंपन्यात वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये गुंतवले जातात. म्हणजेच फॉर एक्झाम्पल इन्फोसिसचा शेअर, इन्फोसिसचा स्टॉक 6% घेतला जातो, HDFC बँकचा 8% घेतला जातो, बजाज फायनान्सचा 4% घेतला जातो. असं करत करत काही पैसे ते मग कॅशमध्ये सुद्धा ठेवतात. मग काही दिवसांनी हा नवीन फंड बाजारात लिस्ट होतो, म्हणजेच बाजारातून याची खरेदी विक्री आपल्याला करता येते. मग जसा जसा या फंडात गुंतवलेल्या 50 कंपन्यांचा शेअरचा भाव वाढतो त्याप्रमाणे आपली NAV ची किंमत सुद्धा वाढत जाते. म्हणजे हा फंड तुम्ही जर 10 रुपये NAV नी विकत घेतला होता तर काही वर्षांनी NAV ची किंमत जर 15 रुपये झाली म्हणजेच तुमचा 50% फायदा होतो. याचप्रमाणे जर मार्केट खाली गेले आणि या 50 शेअरची किंमत कमी झाली तर तुमची NAV ची किंमतही कमी होऊन 9 रुपये किंवा 8 रुपये होऊ शकते. याचाच अर्थ हा की म्युच्युअल फंडातील गुंतवणूक ही स्टॉक मार्केटच्या प्रमाणात खाली वर होत राहते. म्हणजेच बाजार वर जात असेल तर तुम्हाला फायदा होतो आणि बाजार खाली गेला तर कधी कधी नुकसानही होऊ शकते. पण जर आपण विचारपूर्वक चांगल्या म्युच्युअल फंडात SIP म्हणजेच सिस्टमॅटिक investment प्लॅनद्वारे गुंतवणूक केली तर नुकसान होण्याची शक्यता खूपच कमी होते. सिस्टमॅटिक investment प्लॅन SIP म्हणजे तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम म्युच्युअल फंडात गुंतवत राहता. यामुळे तुम्हाला रुपी ॲव्हरेजिंगचा फायदा मिळतो. म्हणजेच मार्केट जर खाली गेले तर तुम्हाला कमी भावात NAV खरेदी करता येते आणि त्यामुळे तुमची सरासरी खरेदीची किंमत कमी होते.
आणि जर तुम्ही SIP द्वारे कमीत कमी 5 वर्षे गुंतवणूक सुरू ठेवली तर तुमची नुकसान होण्याची शक्यता खूपच कमी होते आणि यामुळे तुम्हाला रिटर्नही चांगलाच मिळतो. म्हणजेच बँकेतील FD किंवा पोस्ट ऑफिसच्या रिटर्नपेक्षा दुप्पट रिटर्न तुम्हाला मिळू शकतो. तुम्ही म्युच्युअल फंडातून 10 ते 15% रिटर्न सहजच मिळवू शकता आणि म्युच्युअल फंडातील गुंतवणुकीतून तुम्ही तुमची सर्व स्वप्ने जसे की घर विकत घेणे, मुलांचे शिक्षण, रिटायरमेंटची प्लॅनिंग सहजच पूर्ण करू शकता. म्हणूनच असं म्हणतात की म्युच्युअल फंड सही है. आशा आहे या व्हिडिओतून तुम्हाला म्युच्युअल फंड काय आहे हे चांगलंच समजलं असेल. आणि जर तुम्ही अजूनही म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली नसेल तर लगेचच सुरू करा, त्यामुळे तुमचा नक्कीच फायदा होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनातील म्युच्युअल फंडाबाबतीत जे जे वेगवेगळे प्रश्न असतील त्यांची उत्तरे समजून घेऊयात. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. Thanks for watching. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह.